लग्नाची कथा भाग 24. थोड्या वेळाने सर्वजण जेवणाच्या टेबलवर जमा झाले होते. आज पण विहान लेट येणार होता. आकांक्षाने सुधांना विचारायचं ठरवलं होतं, पण रामराव ऑफिसच्या कामासंदर्भात बोलत होते, त्यामुळे आकांक्षाला सुधांसोबत बोलायला मोकाच भेटला नाही. मग विचारायचंच राहून गेलं. भाग 23वरून आता पुढे. काल रात्री नुकताच पहिला पाऊस पडून गेला होता. पहाटेचा थंडगार वारा सुटला होता. या वर्षी पाऊस जरा लेटच आला होता. आकांक्षाने स्वतःला ब्लँकेटमध्ये गुरफटून घेऊन झोपली होती. इकडे विहान पण बेडवर मस्त आरामात झोपला होता. आज संडे होता, त्यामुळे उशीरपर्यंत झोपायचं हे त्याने रात्रीच ठरवलं होतं. त्यामुळे त्याने रात्रीच अलार्म बंद करून मोबाईल सायलेंट मोडवर टाकून बाजूला ठेवून दिला होता आणि मस्त आरामात झोपला होता. मागचा पूर्ण आठवडा कामातच गेला होता, त्यामुळे तो आज उशिरापर्यंत झोपणार होता. रात्री अचानक पडलेल्या पावसामुळे पहाटेचं वातावरण आल्हाददायक झालं होतं. घरातले सर्वच निवांत झोपलेले होते. आज ना ऑफिसला जायची गडबड होती, ना तनू आकांक्षाची कॉलेजला जायची घाई होती. खरं आहे ना, हा संडे जर नसता तर काय झालं असतं? माणसांचा हा संडे प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य भाग आहे ना. रोज ऑफिसला जाणाऱ्या लोकांनी किंवा इतर कामगारांनी किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांनी कधी कल्पना करून पाहिली आहे का, हा संडे जर नसता तर? नको नको अशी कल्पनाच करवत नाही ना. तर आपलं सरनाईक कुटुंब छान संडे आरामात एन्जॉय करत होतं. पण इकडे प्रेम देसाई मात्र आकांक्षाच्या विचारात गळून गेला होता. त्याला आकांक्षा येईल की नाही याचीच काळजी लागली होती. ती जर नाही आली तर एवढा सर्व प्लॅन करून पण त्याचा काही उपयोग होणार नव्हता, कारण त्यानं आज आकांक्षाला प्रपोज करायचा पक्का निश्चय केला होता. प्रेम तर कधी एकदा सकाळ होते आणि पूर्वाला फोन करतोय असं झालं होतं. इकडे विहानने पण नेमका आजच आकांक्षाला बाहेर घेऊन जायचा प्लॅन बनवला होता. आता आकांक्षा कोणासोबत जाते हे येणारी वेळच ठरवेल. रखमाबाई पण आज जरा आरामातच उठून सर्वांच्या नाश्त्याची तयारी करत होत्या. त्यांच्या मदतीला काशीराम पण होता. दोघं मिळून नाश्त्याची तयारी करत होते.
सकाळी सकाळी आकांक्षाचा फोन वाजल्यामुळे विहान आणि आकांक्षा दोघांची पण झोप मोड झाली. आकांक्षाने डोळे चोळत फोनकडे पाहिलं तसं तिच्या लक्षात आलं, शिट यार, पूर्वाचा फोन. मी तर अजून कोणाला विचारलं पण नाही. आता हिला काय सांगू याचा विचार आकांक्षा करत होती. तोवर फोन कट झाला. काय गं, काय झालं? कोणाचा फोन होता आणि फोन पाहून तू एवढी टेन्स झालीस? तो डोळे चोळत आकांक्षाला विचारत होता. काय करू, सांगू का याला? ती मनातच विचार करत असते. अरे ते आमच्या ग्रुपने आज छोटीशी पिकनिक प्लॅन केली आणि तेच मला विचारायला पूर्वाने फोन केला होता. तिचं बोलणं ऐकून त्याचा चेहरा खाडकन पडला. तो स्वतःला सावरत, तू काय सांगितलं आहेस? जाणार आहेस की नाही? आणि तुम्ही कोण कोण जाणार आहात? आमचा पूर्ण ग्रुपच जाणार आहे, म्हणजे पूर्वा, दुर्वा, पूजा, अनुज आणि प्रेम. प्रेमचं नाव ऐकून विहान उदास झाला. अरे तेच मी रात्री आईंना विचारणार होते, पण बाबा ऑफिसच्या कामाविषयी बोलत होते, त्यामुळे मला आईंसोबत बोलताच आलं नाही. ए विहान, तूच विचार ना आईबाबांना, ती त्याच्याकडे आशेने पाहत म्हणाली. विहानला मात्र पुढे काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. तो पण सकाळी उठल्याबरोबर तिला त्याचा प्लॅन सांगणार होता, पण तिचं बोलणं ऐकून तो एकदम गप्पच झाला. तू विचारशील ना आईबाबांना? ती त्याला असं अचानक गप्प बसलेलं पाहून म्हणाली. हो हो ठीक आहे, तू सांग पूर्वाला तू येतेस म्हणून, आई बाबा काही नाही बोलणार, तो अडखळत दुसरीकडे पाहत म्हणाला. नक्की ना? हो ग माझी आई, मी विचारतो आई बाबांना. तो पटकन उठून गेला. तो आकांक्षाला जाण्यासाठी हो तर म्हणाला, पण त्याला मनातून खूप वाईट वाटत होतं. इकडे आकांक्षा पण विहानचा अचानक उदास झालेला चेहरा पाहून विचारात पडली होती. विहानचा चेहरा बोलका असल्यामुळे त्याच्या मनातले भाव त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते, पण आकांक्षाला मात्र याचा अर्थ काही केला लागत नव्हता. काय झालं असेल याला अचानक? का याला मी फ्रेंडसोबत बाहेर जाते ते आवडलं नसेल का? असं असतं तर हा मला जायला हो कसा बोलला? नाही, दुसरं काहीतरी कारण असेल, म्हणत आकांक्षा उठून आपला आवरायला गेली. तो पण त्याचा आवरून आरशासमोर उभा राहून केस ठीक करत होता. तो आरशात पाहून स्वतःच्या मनाशीच म्हणाला, काय यार विहान, तू का तिला कॉलेज ग्रुपसोबत बाहेर जायची परमिशन दिलीस? आज तर तू तिला बाहेर घेऊन जाणार होतास ना?
किमान एकदा तिच्यासमोर तसं बोलायला हवं होतंस ना? खरं तर तू तिला हक्काने विचारायला हवं होतं. तो आपल्या मनाशी बोलत होता. एवढ्यात दरवाजावर टकटक ऐकू येतं. त्यासोबत रखमाचा घाबरलेला आवाज आला. विहान दादा, विहान दादा म्हणून रखमा बाहेरून आवाज देत होती. तो आपल्या तंद्रीतून बाहेर येत दरवाजाच्या दिशेने धाव घेतो. काय झालं रखमाताई, तुम्ही अशा घाबरल्या का? तो दरवाजा उघडत रखमा घाबरलेलं पाहून विचारत होता. अहो दादा, ते आजी, आजी बघा कशा करताय. रखमा धापा टाकत आजीच्या खोलीच्या दिशेने इशारा करत म्हणाली. काय झालं, काय झालं आजीला? म्हणत तो धावतच क्षणात जिना उतरून खाली आजीच्या रूमच्या दिशेने गेला. रखमाताई तशाच पुढे गेल्या आणि रामरावांना आणि सुधांना पण रूममध्ये जाऊन आजींविषयी सांगितलं. रखमाने लागलीच तनू आणि आत्याला पण आवाज दिला. सर्वांनी एकच धाव घेतली. विहान आजीच्या जवळ आला. आजी चक्कर येऊन बेशुद्ध अवस्थेत खाली पडली होती. त्याने पटकन ड्रायव्हरला फोन करून लगेच गाडी काढायला सांगितली. आजीला आपल्या हातावर उचलून घेतलं आणि बाहेर आला. तोवर आई बाबा सर्वजण त्याच्या दिशेने धावत आले. अरे विहान, काय झालं आईंना? सुधा रडवल्या चेहरा करत म्हणाल्या. तो भरभर चालत म्हणाला, आजीला बहुतेक चक्कर आली आहे. बाबा तुम्ही या तोवर, मी तिला घेऊन हॉस्पिटलला जातो, म्हणत विहान बाहेर पडला. ड्रायव्हरने गाडी आधीच दरवाजात उभी केली होती. तो पटकन आजींना घेऊन गाडीत बसला. एका बाजूने रामराव पण गाडीत बसले. आई, काय झालं तुला? आई बोल, म्हणून ते हळवे होऊन आजींना हाका मारत होते. ड्रायव्हरने लगेच गाडी स्टार्ट केली. इकडे सुधा आणि आत्या पण त्यांच्या पाठोपाठ दुसरी गाडी घेऊन लगेचच बाहेर पडल्या. तो ड्रायव्हरला म्हणाला, गाडी फास्ट घे आणि इथल्या जवळच्या हॉस्पिटलला थांबव. आज नेमका पाऊस पण धोधो पडत होता, त्यामुळे ड्रायव्हर गाडी सावकाशच चालवत होता. अजित, गाडी साईडला घे जरा, तो वैतागून म्हणाला. काय झालं साहेब? म्हणत त्याने गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. तू पाठीमागे बस, म्हणत तो ड्रायव्हर सीटवर बसला. त्याने क्षणात गाडी स्टार्ट केली. गिअर टाकत त्याने वेग वाढवला. त्या मुसळधार पावसात पण कार सुसाट वेगाने धावत होती. रामरावांकडे डॉक्टरचा नंबर होता. त्यांनी डॉक्टरांना फोन करून आजींच्या क्रिटिकल कंडिशनबद्दल सांगितलं. रामरावांची आणि डॉक्टरची चांगली ओळख होती. त्यांची आई सिरियस आहे म्हटल्यावर डॉक्टरांनी लगेचच दोघं वॉर्डबॉयला स्ट्रेचर घेऊन गेटजवळ उभं राहायला सांगितलं आणि ते ऑपरेशनच्या तयारीला लागले.
10-15 मिनिटातच कार हॉस्पिटलच्या गेटवर पोहोचली. इकडे आकांक्षाला मात्र यातलं काहीच माहीत नव्हतं, कारण रखमा आली तेव्हा ती बाथरूममध्ये होती. ती अजून पण वरती तिच्या रूममध्येच होती. थोड्या वेळाने ती खाली आली तर तनू रडत होती आणि रखमा तिची समजूत काढत होती. आकांक्षा धावतच तिच्या जवळ जात म्हणाली, तनू काय झालं? तू अशी का रडतेस? म्हणजे तुला काहीच माहीत नाही? तनू डोळे पुसत म्हणाली. अगं कशाबद्दल बोलतेस तू? काय झालं रखमाताई? आकांक्षा रखमाताईंकडे पाहत त्यांना विचारत होती. अव आकांक्षाताई, आपल्या आजींना चक्कर आली होती आणि त्या खाली बी पडल्या होत्या, रखमा आकांक्षाला सांगत होती. तेवढ्यात आकांक्षा त्यांचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली, काय? आजींना? त्यांना चक्कर कशी आली आणि मग आता कुठे आहेत? आकांक्षा गडबडून इकडे तिकडे पाहत म्हणाली. अव त्यासनी हॉस्पिटलात नेलं, रखमा बोलली. तिचं बोलणं ऐकून आकांक्षा मटकन खाली बसली. एवढं सगळं झालं आणि मला कसं यातलं काहीच समजलं नाही, आकांक्षा डोक्याला हात लावून म्हणाली. अगं आकांक्षा, सर्व इतकं पटकन झालं की मला पण काही समजत नव्हतं, तनू डोळे पुसत बोलली. बरं उठ तनू, आपण लगेच हॉस्पिटलला जाऊया, आकांक्षा उठत म्हणाली. तिने तनूच्या हातातला फोन घेऊन लगेच विहानला फोन लावला, पण त्यानं नुकतंच आजीला ॲडमिट केलं होतं. त्यानंतर तो हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यात व्यस्त होता, त्यामुळे त्याचा फोन वाजतोय याकडे लक्षच नव्हतं. त्यानंतर आकांक्षाने सुधांना फोन लावला. हॅलो, बोल तनू, म्हणत त्यांनी लगेच फोन घेतला. आकांक्षा, हा आई, मी आकांक्षा बोलते. आजींना कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे? प्लीज मला तिथला ॲड्रेस मेसेज करा ना. मी आणि तनू लगेच तिकडे यायला निघतोय. सुधांनी लगेच ॲड्रेस मेसेज केला. आकांक्षा आणि तनू रखमाला घरी लक्ष ठेवा असं सांगून हॉस्पिटलला जायला निघाल्या. तनू, तू मागे बस, तू डिस्टर्ब आहेस, मी घेते गाडी. तिने गाडी स्टार्ट केली. इकडे डॉक्टरांनी आजींना ॲडमिट करून घेतलं आणि आजींच्या काही टेस्ट केल्या. त्यानंतर त्यांना समजलं की आजींना हार्ट अटॅक येऊन गेला. डॉक्टर आजींच्या टेस्ट करून बाहेर आले. सुधा आणि आत्या डॉक्टरांकडे धाव घेत म्हणाल्या, डॉक्टर, माझी आई कशी आहे? हो डॉक्टर, कशा आहेत आई? त्यांना काय झालं?
त्यांच्या पाठोपाठ रामराव आणि विहान पण आलेत. डॉक्टर त्यांच्याकडे पाहत म्हणाले, त्यांना हलकासा हार्ट अटॅक येऊन गेला आहे, पण आता त्या ठीक आहेत. डॉक्टरांचे शब्द ऐकून रामराव आणि विहानच्या पायाखालची जमीन सरकली. आत्या आणि सुधांना तर ऐकून रडू कोसळलं. आई, आत्या, तुम्ही दोघी पण शांत व्हा. डॉक्टर म्हणालेत ना आता आजी ठीक आहेत ते. तो आईला आणि आत्याला धीर देत समजावत होता. खरं तर डॉक्टरांचं बोलणं ऐकून त्याला पण धक्काच बसला. त्याच्या डोळ्यात पण अश्रू जमा झाले होते. तरीही तो मनावर दगड ठेवून त्या दोघींची समजूत काढत होता. डॉक्टर, आता आई कशी आहे? आम्ही तिला भेटू शकतो का? रामराव म्हणाले. नाही, तुम्ही आता त्यांना नाही भेटू शकत. धोका जरी टळला असला तरी ते अजूनही क्रिटिकल कंडिशनमध्ये आहेत. त्यांना वेळीच ॲडमिट केल्यामुळे त्यांचा जीव वाचला. थोडा जरी उशीर झाला असता तर डॉक्टर बोलता बोलता मध्येच थांबले. पण आता त्यांची एन्जिओग्राफी करावी लागेल आणि त्यासाठी त्यांचं वय पण जास्त आहे, त्यामुळे त्यात पण कदाचित त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तुम्हाला जर त्यांची सर्जरी करून घ्यायची असेल तर या फॉर्मवर तुम्हाला तुमच्या सह्या कराव्या लागतील. डॉक्टर रामरावांकडे पाहत म्हणाले. आता मात्र रामरावांना आणि विहानला पण टेन्शन आलं होतं, पण एन्जिओग्राफी करणं पण गरजेचं होतं. एवढ्यात आकांक्षा आणि तनू हॉस्पिटलला येऊन पोहोचल्या. त्या स्कूटीवरून आल्यामुळे दोघी पण चिंब भिजल्या होत्या. या सर्वांना टेन्शनमध्ये पाहून त्या दोघी सोबतच म्हणाल्या, काय झालं आजीला? त्या ठीक आहेत ना? सुधांनी रडत रडत त्यांना डॉक्टर जे बोलून गेले होते ते सांगितलं. ते ऐकून तनू आकांक्षाला पण धक्का बसला. दोघींच्या पण डोळ्यात अश्रू वाहू लागले. आता पुढे काय निर्णय घ्यावा याच्याबद्दल कोणाला काही सुचत नव्हतं. बराच वेळ विचार करून शेवटी रामरावांनी फॉर्मवर सह्या केल्यात. डॉक्टरांनी आजींची सर्जरी करायला घेतली. आता सर्वजण देवाचा धावा करत होते. विहानने गावी दादासाहेबांना आजीच्या तब्येतीविषयी फोन करून सांगितलं. त्यानंतर तुषार दादाला आणि सायली वहिनीला पण फोन केला. 1-1.5 तास ते सर्वच बाहेरच होते. ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर कधी बाहेर येत आहेत याचीच सर्वजण वाट पाहत होते. सुधा आणि आत्या डोळे मिटून देवाचा धावा करत होत्या. आकांक्षा पण आजी ठीक व्हाव्या म्हणून गणपती बाप्पाची मनोमन विनवणी करत होती. बऱ्याच वेळाने डॉक्टर बाहेर आले. सर्वांनी डॉक्टरांकडे धाव घेतली. डॉक्टर, कसं झालं ऑपरेशन? आई ठीक आहे ना? आत्या डॉक्टरांना अधीरतेने विचारत होत्या.
आम्ही आमचं काम केलं आहे. त्यांना शुद्ध आल्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही, डॉक्टर म्हणाले आणि त्यांच्या केबिनच्या दिशेने गेले. डॉक्टरांचं बोलणं ऐकून कधी नव्हे ते विहान पण रडवेला झाला होता. बराच वेळ सर्वजण शांत होते. थोड्या वेळाने आकांक्षा पटकन उठली आणि रिसेप्शनच्या बाजूला असणाऱ्या गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडून आजी बऱ्या व्हाव्या म्हणून प्रार्थना करत होती. ती डोळे मिटून गणपतीचं ध्यानधारणा करत होती. इकडे पूर्वा आकांक्षाला फोन करून थकली होती, कारण आकांक्षाचा फोन तिच्या रूममध्येच राहिला होता. प्रेमने बऱ्याच वेळा आकांक्षाचा नंबर ट्राय केला, पण त्याचा पण कॉल ती उचलत नव्हती. तिचा फोन ती घरीच विसरली होती, त्यामुळे तो वाजून वाजून बंद होत होता. शेवटी बराच वेळ आकांक्षाची वाट पाहून ठरल्याप्रमाणे सर्वजण ट्रिपला गेले. प्रेम मात्र नाराजच होता. जिच्यासाठी ट्रिप प्लॅन केली होती तीच आली नव्हती आणि त्यात पूर्वा त्याच्या मागे पुढे करत होती, त्यामुळे त्याची जास्तच चिडचिड होत होती. एकतर आकांक्षाला प्रपोज करण्याचा आजचा त्याचा प्लॅन फसला होता, त्यामुळे तो आधीच नाराज होता आणि त्यात पूर्वा त्याचा पिच्छा सोडत नव्हती. एक वेळ तर तो पूर्वावर ओरडला पण. पूर्वाला पण याचं दुःख झालं. त्यानंतर तिनं पण त्याचा नाद सोडून इतरांसोबत एन्जॉय करायला गेली. सर्वजण एन्जॉय करत होते, पण प्रेम मात्र उदास होऊन एका ठिकाणी शून्यात नजर लावून बसला होता. त्यानं आजच्या दिवसाची खूप स्वप्न पाहिली होती. आज आकांक्षाला प्रपोज करण्याच्या विचारात त्याला काल रात्रभर झोप पण लागली नव्हती. त्याला असं उदास होऊन बसलेलं पाहून अनुज त्याच्याजवळ येत म्हणाला, काय रे प्रेम, तू असा उदास होऊन का बसला आहेस? तूच पिकनिकचा प्लॅन केलास आणि आता तूच एन्जॉय करत नाहीस, याचा काय अर्थ आहे? अनुज त्याच्या पाठीवर थाप मारत म्हणाला. जिच्यासाठी प्लॅन बनवला तीच आली नाही, प्रेम नकळत बोलून गेला. काय काय म्हणालास तू? कोणासाठी प्लॅन बनवला आणि कोण आला नाही? अनुज प्रश्नार्थक नजरेने प्रेमच्या डोळ्यात पाहून त्याला विचारत होता. खरं तर प्रेमने अजून कोणालाच आकांक्षाबद्दल सांगितलं नव्हतं. अरे बोल ना, कोण आहे जिच्यासाठी तू प्लॅन बनवला होतास, सांग मला. अनुज त्याला पुन्हा पुन्हा विचारत होता. तू जर आता मला सांगितलं नाहीस ना तर मी आत्ताच्या आत्ता निघून जाईल. अनुज चांगलाच हट्टाला पेटला होता.
अरे बाबा, कुठं जातोयस? खरं तर तुला सांगणारच होतो, पण म्हटलं आधी तिला विचारावं आणि तिचा होकार मिळाल्यावर मग तुला सांगावं, पण तू काही आता ऐकणार नाहीस, म्हणत शेवटी प्रेमने अनुजला आकांक्षाचं नाव सांगितलं. काय यार, कसला छुपा रुस्तम आहेस? तुला आकांक्षा आवडते ते कधी बोलला पण नाहीस, अनुज प्रेमला चिडवत म्हणाला. थोड्या वेळाने अनुज प्रेमला समजावत म्हणाला, ओके बॉस, आता तू टेन्शन घेऊ नको. आता तुझा हा दोस्त तुझ्यासोबत आहे. तुझं प्रेम तुला मिळवून देण्यासाठी तुला हवी ती मदत करायला मी कोणत्याही वेळी तयार आहे. दोघे पण एकमेकांच्या गळ्यात पळतात. त्यानंतर प्रेम पण उठून त्यांच्यासोबत जातो. काय होईल आकांक्षा आणि विहानच्या नात्याचं? प्रेमच्या येण्याने त्यांच्या नात्याला वेगळी दिशा भेटेल का? बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. नवीन भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Thanks for watching.